सरकारनं शस्त्रसंधी केली पण लष्कराकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन. शस्त्रसंधी मोडून मुनीर हे स्वतःची प्रतिमा उजळवत असल्याची टीका. पाकिस्तानामध्ये जागोजागी मुनीरच्या विरोधात असंतोष. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या उलट्या बोंबा. भारतानंच अमेरिकेपुढे गुडघे टेकून शस्त्रसंधीसाठी गळ घातल्याचं शरीफ यांचं वक्तव्य. शस्त्रसंधीच्या निर्णयावरती माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांच्याकडून आश्चर्य व्यक्त. हल्ला झाल्यावरच प्रत्युत्तर देण्यापर्यंत थांबू नका, अशी संधी पुन्हा येणं हे अवघड असल्याची प्रतिक्रिया. शस्त्रसंधीच्या निर्णयाच्या नंतर राजकीय फायदा काय झाला याचा हिशेब होईल, माजी लष्कर प्रमुख व्ही पी मलिक यांची प्रतिक्रिया. तर शस्त्रसंधीचा निर्णय आश्चर्यकारक असल्याची सुद्धा मलिक यांची प्रतिक्रिया. जम्मूमध्ये देखील रात्रभरातून कोणताही गोळीबार किंवा ड्रोनचा हल्ला न झाल्याची माहिती. सध्या जम्मू शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. शहरामध्ये सगळीकडे चोख बंदोबस्त. श्रीनगरमध्ये जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. भारत पाकिस्तानमधल्या शस्त्रसंधीच्या नंतर हळूहळू परिस्थिती सामान्य व्हायला सुरुवात. लाल चौक परिसरामधील दुकानं पुन्हा एकदा उघडली. काल रात्री आकाशामध्ये ड्रोन दिसल्याच्या नंतर श्रीनगरमधली सर्व दुकानं ही बंद करण्यात आलेली होती. सीमेला लागून असलेल्या गावांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी जम्मूमधील आरएसपुरामध्ये कॅम्प, मदतीसाठी नागरिकांच्या लांबच लांब रांगा. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीच्या नंतर सीमावर्ती भागामध्ये राहणारे लोक आज त्यांच्या घरी परतले. सतत होणाऱ्या गोळी गोळीबारामुळे गावकरी घर सोडून बारामुल्लाकडे गेलेले होते. जम्मू काश्मीरच्या अखनूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता. रात्रभरामधून कोणताही गोळीबार किंवा ड्रोनचा हल्ला नाही. सध्या परिस्थिती सामान्य. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये सुद्धा रात्रभरात कोणताही गोळीबार नाही. सध्या परिस्थिती सामान्य. खबरदारी म्हणून रात्रभर ब्लॅकआउट. पंजाबच्या पठाणकोटमध्ये आज सकाळपासूनच परिस्थिती सामान्य. काल रात्रभरामध्ये गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्याचं वृत्त नाही. नियंत्रण रेषेवरती सुद्धा कोणताही गोळीबार नाही. युद्धबंदीच्या नंतरही पंजाबमधल्या पठाणकोटमध्ये बंदोबस्त कायम. पोलिसांकडून शहरामधील अनेक ठिकाणी नाकाबंदी. संभाव्य धोका टाळण्यासाठी खबरदारी. कुपवाडा बाजारपेठ पुन्हा एकदा खुली. भारत पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर नागरिकांची रस्त्यावरती वर्दळ. राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये काही प्रमाणात परिस्थिती पूर्ववत. सर्वसामान्य नागरिकांचा रस्त्यावर वावर. गेल्या काही दिवसांपासून गोळीबार आणि सततच्या ड्रोनच्या हल्ल्यांमुळे अशांत असलेल्या अमृतसरमध्ये परिस्थिती सामान्य. काल रात्रभरामध्ये कोणताही ड्रोन हल्ला किंवा गोळीबार न झाल्याचं वृत्त. अमृतसरमधल्या श्री गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाहेर कडेकोट बंदोबस्त कायम. विमानतळ परिसरामधल्या गुरुद्वारा संतसरजीमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव प्रवेश बंदी.
शस्त्रसंधीच्या नंतर पाकिस्तानकडून सायबर युद्धाला सुरुवात. सरकारी, आर्थिक आणि संवेदनशील क्षेत्रांना सायबर सुरक्षा मजबूत करण्याचे केंद्राचे निर्देश. अज्ञात लिंक्स किंवा फाईल्सवरती क्लिक न करण्याचं आवाहन. अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या काश्मीरच्या प्रश्नाविषयी तोडगा काढण्यासाठी काम करणार. शस्त्रसंधीच्या नंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. ट्रम्प यांनी कोणत्या अधिकारानं मध्यस्थी केली, संजय राऊत यांचा सवाल. ट्रम्प यांचा संबंध काय, भारत राष्ट्र हे स्वतंत्र आहे, राऊतांची टीका. पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ असतानाच राजकीय नेतृत्वाने कच खाल्ली, कुणाला तरी फायदा व्हावा म्हणून ही युद्धबंदी केली, संजय राऊत यांचं टीकास्त्र. महात्मा गांधींची हत्या हा पहिला दहशतवादी हल्ला असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. या वक्तव्यानं राजकीय वर्तुळामध्ये वाद पेटण्याची शक्यता. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती सरळ होत नाही आणि त्यामुळे कापावी लागेल. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं काल उल्लंघन केलं, याविषयी एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पाकिस्तानने आपल्या कुवतीप्रमाणे राहावं असंही वक्तव्य. सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये आजपासून हार, नारळ आणि बाहेरून प्रसाद घेऊन जायला बंदी आहे. भारत पाकिस्तानामधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये सतर्कता. शिर्डीमधल्या साईबाबांच्या मंदिरामध्ये हार, फुलं, प्रसाद न्यायला मनाई आहे. आजपासून साई संस्थानाकडून निर्णयाची अंमलबजावणी. भारत पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती सुरक्षेच्या कारणास्तव निर्णय. आजपासून तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये पर्स, बॅग्स घेऊन जायला बंदी आहे. भारत पाकिस्तानमध्ये सीमेवरती वाढलेला तणाव आणि युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन मंदिर प्रशासनाचा निर्णय. भारतीय सैन्याचं मनोबल उंचावण्यासाठी इंदापूरमध्ये तिरंगा रॅली. माजी सैनिक, शिंदेंच्या शिवसेनेमधील पदाधिकाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा. पावसामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे जम्मू काश्मीरमधल्या सलाल धरणाचे काही दरवाजे उघडले. मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू. जम्मू काश्मीरच्या रामबनमधील चिनाब नदीवरील बगलिहार धरणाचे दोन दरवाजे उघडले. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. जैसलमेरमधल्या पोहरा गावामध्ये जिवंत शस्त्र सापडली आहेत. या शस्त्रांमध्ये एक हँड ग्रेनेड आणि चार काडतुसं असल्याची माहिती. या चार काडतुसांपैकी तीन जिवंत असल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण. जम्मू आणि काश्मीरमध्ये एस I एची सगळ्यात मोठी कारवाई. दहशतवादाच्या प्रकरणी दक्षिण काश्मीरमधील शोपियान, कुलगाम आणि अनंतनागमध्ये अनेक ठिकाणी छापे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.